देऊ शकत नव्हती. तसं या राजुरी गावच्या 33 केव्ही सबस्टेशनच्या उद्घाटनाच्या निमित्त या ठिकाणी उपस्थित राहिलेले आपले कर्तव्यदक्ष माजी आमदार आदरणीय संजय मामा, व्यासपीठावर उपस्थित असलेले चंदूकाका बारकुंड, राजेंद्रजी बारकुंड, सतीश शेळके, उद्धवदादा जोळबापू आणि सर्व या परिसरातील सर्व प्रमुख नेते मंडळी आणि या भागातील सर्व शेतकरी बंधूंनो, आत्ताच गावातल्या दोन्ही वक्त्यांनी अतिशय वस्तुस्थितीनिष्ठ परिस्थिती आपल्यासमोर मांडली आणि वस्तुस्थिती होती की इथं सबस्टेशन बसणं हे दुरापास्त होतं, कारण इथला असणारा लोड, कडच्या गावात असणारा लोड, हे सगळं MSEB बघत असते आणि त्यानुसार तुम्हाला सबस्टेशन दिलं जातं. आता त्याच्यामध्ये लोड कशा पद्धतीचा आहे, त्याच्यामध्ये कागदाव किती आहे, बिगर कागदाव किती आहे, आपल्याला सगळ्याला माहिती आहे. पण शेतकऱ्याची जी अडचण असती आणि ती कागदावरती आणि पुन्हा ते सिस्टीम मध्ये बसवायची, हे फक्त हाच माणूस करू शकतो, हे ठामपणे तुम्हाला सांगू शकतो की ज्या पद्धतीनं अधिकाऱ्यामध्ये मामांबद्दल जी आत्मीयता आहे, अधिकाऱ्यामध्ये काम सांगण्याची पद्धत, त्याला समजून घेण्याची पद्धत आणि अधिकाऱ्याचा रिस्पॉन्स, आणि मग काही गोष्टी नियम बाजूला ठेवून सुद्धा ह्या माणसाचं ऐकलं जातं. एकमेव जिल्ह्यामध्ये कोण असेल तर ते फक्त संजय मामा शिंदे असेल, कारण ह्याच्यामध्ये ग्रामपंचायत पासून ते जिल्हा परिषद पर्यंत ज्या काही छोट्या छोट्या गोष्टीचा अभ्यास आणि त्यातले अडथळे आणि त्यातून निघणारा मार्ग आणि काम झालं पाहिजे देणारा रिझल्ट, अशा पद्धतीनं मामाचं नेतृत्व काम करत होतं, पुढेही काम करत राहील. आणि बंधूंनो, आज राजुरीमध्ये अतिशय आनंदाचं या ठिकाणी जे काय शेतकऱ्यामध्ये जे वातावरण आहे की जी न होणारी गोष्ट प्रत्यक्षात इथं मामांनी उतरवली आणि त्याच्यामध्ये आज हे सबस्टेशन तुमच्या या भागामध्ये सर्व शेतकऱ्यांना आज त्याचा अर्पण सोहळा अशा पद्धतीने आज पार पडतो. काही वक्त्यांनी सांगितलं बंधूंनो, आजच आम्ही आता डिक्सळच्या पुलावरून आलो. त्या डिक्सळच्या पुलाची वास्तवता सगळ्या आपल्या भागाला माहिती आहे की त्या ठिकाणी मामाने गेल्या 2.5 वर्षा काळामध्ये मामाला काम करत असताना 2.5 वर्षाचा काळ जर बघितला तर पूर्णपणे करोनाचा काळ होता. सगळा निधी करोनाच्या आरोग्य खात्याकडे वळवला गेला. कुठलंही सामाजिक काम किंवा कुठलंही आमदारांच्या हातामध्ये किंवा कुठला विकास निधी त्या ठिकाणी उपलब्ध नव्हता. आणि 2.5 वर्षाचा काळ गेल्यानंतर राहिला 2.5 वर्षाचा काळ. बंधूंनो, तुम्ही प्रत्येक गावात बघा, ज्यांनी मतदान दिलं असेल न दिलं असेल, कुठलंही पार्टिसिपेट न करता तिथल्या लोकांच्या अडीअडचणी जिथं काय करता येईल ते ते मामांनी जातीने लक्ष घालून त्या ठिकाणी बंधूंनो त्याचे जे काही त्यांच्या प्रशासनामधले जे काय ताकद आहे ती मामाने लावून करमाळा तालुक्यामध्ये बऱ्यापैकी सगळ्या गावामध्ये अध्यक्ष असताना आणि नंतरच्या 5 वर्षाच्या काळामध्ये भरपूर भरीव निधी बंधूंना आपण आणलेला आहे. परंतु आपल्या कार्यकर्त्यांच्या काही गोष्टी आहेत, कार्यकर्ते सुद्धा तुम्हाला सांगतो जाहिरातीला कमी पडतात. बाकीकडे आता सांगितलं यांनी की आमदारांनी दबाव टाकला, उद्घाटन करू नका. निदान कमीत कमी बाबा ज्यांनी जन्म दिला त्याचं नाव तरी राहू द्या.
पण ह्यांचं काय म्हणणं आहे की काय काय असं पण आमचं नाव राहू द्या. बंधूंनो, अशा पद्धतीनं ह्या तालुक्याची परंपरा आहे, ज्याचं ज्यांनी केलंय त्याचं नाव घ्यावं. शेवटी ही लोकशाही आहे, राजकारण आहे. ठीक आहे, तुम्हाला दिलं लोकांनी निवडून, तुम्ही तुमचं कर्तव्य सिद्ध करा ना, तुम्हाला काय अडचण आहे? उद्या तुम्ही सबस्टेशन आणलं, एखाद्या राजुरीतली एखादी मोठी गोष्ट आणि दणदणीत तिथं स्वतःची ताकद वापरावी, तिथंच भरघोस निधी द्यावा आणि वाजत गाजत बंधूंना त्याचं उद्घाटन करावं. आज त्या गावामध्ये गायरानापासून आज नंदू शेठनी सांगितलं की आम्ही कुठेतरी एका कार्यक्रमाला आलतो, तिथं बसलो होतो, त्यावेळेस आम्हाला मामाने कात्रजचं सबस्टेशन आमचं पहिलं झालं होतं, त्याच्यामध्ये ते कमी पडत होतं, पुन्हा त्याला 5 MAचा ट्रान्सफॉर्मर मामाने त्या ठिकाणी आम्हाला दिला आणि आमची पण पश्चिम भागातली ती कात्रज, कोंढरा, चिंचवली त्या भागातला खातगावचा प्रश्न सुटला. म्हणजे तिथले अंदाज मामा घेतात, तिथल्या अधिकाऱ्याशी सविस्तर चर्चा करतात आणि ह्या गायरानाची जागा पुन्हा तुम्हाला कलेक्टरकडनं हस्तांतर करण्यापासून त्या गोष्टीला मी साक्षीदार आहे. आणि प्रत्येक गोष्टीत मामाने कलेक्टर असेल, तिथला इलेक्ट्रिसिटीचे अधिकारी असतील, या सगळ्यांना विश्वासात घेऊन या पद्धतीचा आज राजुरीमध्ये एक शानदार असं सबस्टेशन आज या ठिकाणी उभा राहिलं. बंधूंनो, काम करत असताना कुठलीही एखादी गोष्ट करत असताना त्याच्या मागं वावरणारी ताकद, त्याच्या मागं पाठपुरावा हे फक्त मामाच करू शकतात. आणि आज आमच्या पश्चिम भागामध्ये काल कुठंतरी एक थोडासा भरावा खचला आणि त्या ठिकाणी तो पूल आज आमचा जाण्या येण्यासाठी आपला बंद झाला. फार मोठी अडचण आमची त्या ठिकाणी येते. मामाला आम्ही काल मामा बोलल्यानंतर मामाचा रात्री फोन आला की पहिल्यांदा मी त्या डिक्सळ पुलावरती येतो. बंधून, तो सुद्धा काम, पुलाचं काम ज्यावेळेस आम्ही मामाला, आम्हाला असं वाटत नव्हतं की एवढा मोठा पुलाचं काम तिथं होईल, पण मामा सहज बोलले, काय नाही, जे दुरुस्तीपेक्षा आपण नवीनच पूल करू. अरे म्हणलं मामा, दुरुस्ती लवकर व्हायना तर नवीन पूल कधी व्हायचं? पण बंधूंनो, एक दूरदृष्टी असेल, अधिकाऱ्याला विश्वासात घेतलं, तिथलं प्लॅनिंग करायला लावलं आणि 55 कोटी रुपये मामानी त्याला पुरवणी बजेटमध्ये मंजूर करून घेतलं अजितदादाकडनं आणि ते काम टेंडर होऊन सुद्धा चालू झालं. ठीक आहे, नंतरच्या काही गोष्टीमध्ये काय काय झालं, विद्यमान आमदार काय बोलतात, कशा पद्धतीनं अधिकाऱ्यांवरती त्याच पद्धतीनं एकदम पुणेरी भाषा वापरून सांगतात की असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे. बंधूंनो, विकास करणं हे काही सोपी गोष्ट नसती, त्याला संबंध लागतात, त्याला पाठपुरावा लागतो, त्यातला अभ्यास लागतो. या सगळ्या गोष्टी कशा पद्धतीने चालतात, कशा पद्धतीने कमिशन मागितलं घेतं, सुरू झाला धंदा त्यांचा जोमात चाललाय. विकास नाही पण धंदा चांगला चाललाय. बंधूंनो, आम्ही सुद्धा आदिनाथ कारखान्याच्या बाबतीमध्ये मामांना घेऊन आम्ही सर्व गावगाव फिरत होतो. आम्हाला कारखाना गेल्याचं दुःख नाहीये, पण वास्तव काही बंधूंनो, आज तुम्ही बघा, आम्ही ज्या पद्धतीनं लोकांना सांगत होतो की हे कारखाना चालू शकणार नाहीत, ह्यांच्याच्यानी कारखाना चालू होणार नाही, चालू झाला तरी तो चालणार नाही, हे आम्ही इलेक्शन मध्ये बी म्हणतोय. आणि आज इलेक्शन झालं, 6 महिने झाले असतील बंधूंनो, काय आदिनाथची परिस्थिती तुम्ही जाऊन बघा.
म्हणजे अशा पद्धतीनं तिथं तर ती MSCB आतली वायरच चोरी गेली. आता चोर कोण, राखणदार कोण, कारखाना कोणाच्या ताब्यात, ही जर मामा दुसऱ्याच्या कानावर कारखान्यात ताब्यात आले तर ह्यांनीच पहिलं उपोषण केलं, कारखान्याची चोरी झाली. अरे तुम्हीच चेअरमन, तुम्ही तर सगळा कारखाना तुमच्या ताब्यात आणि तुम्ही पुन्हा तिथं जर इलेक्ट्रिसिटीच्या वायरी चोरी होत असतील बंधून, ही काय गपचूप जाऊन बटन दाबून काढून न्यायची गोष्ट आहे का? कमीत कमी खोलायचा, काढायची वायर आणि ती वायर न्यायची, कमीत कमी लाईट लावून काम चाललेलं असेल बंधूंनो, आणि त्याला कोण जबाबदार असेल तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे कारखाना ताब्यात गेला की तुम्हाला सांगतो, तुम्हाला 3-4 महिन्यामध्ये तर ह्यांनी कामाचा रिझल्टच दिला, असा रिझल्ट दिला की वायरीच गेल्या मामा. म्हणजे आम्ही जे बोलत होतो काही लोकांना पटत नव्हतं, आम्ही काही गोष्टी त्यांना वाटत द्वेषापोटी बोलतोय, काही बंधूंनो त्या द्वेष नव्हता आमचा, कसलाही स्वार्थ नव्हता आणि ह्या माणसाचं तर कसलाच नव्हता, काही कारण नव्हतं. तुम्हाला सांगतो त्या आदिनाथमध्ये तुम्हाला सांगतो मामाने प्रामाणिकपणे लक्ष घातलं होतं आणि तो कारखाना मामाला तळमळीनेच चालवायचा होता, अजिबात त्याच्यामध्ये मामाला चहा देखील प्यायचा नव्हता. आम्ही कशाची तुमच्या बाळनाथाची शपथ घेऊन सांगतो, आणि आम्हाला देखील तिथं कसलाही स्वार्थ नव्हता. पण त्या माणसाला असं मनापासून वाटत होतं, एक तालुक्यातली संस्था आहे, सगळी त्याच्यामधनं फिरून गेल्यात आणि माझ्या ताब्यात दिल्यानंतर मी कशी चालवतोय आणि त्याचा रिझल्ट मामाला द्यायचा होता. पण काय करणार, आपल्यातली लोकशाही एकदम जागरूक आहे, फक्त मागं वेगळं बोलायचं, नंतरच्या गोष्टीमध्ये ज्या ज्या गोष्टी झाल्या एकही टक्का मामा तुम्हाला बी दुःख वाटत नाही आणि आम्हाला पण वाटत नाही. पण मामा लोकांना आज मनातनं वाटत असेल की आपण मोठी चूक केली. मग आता चुका करायच्या, पुन्हा दुरुस्त करायच्या, बंधूंनो वेळ कोणासाठी थांबत नसतो. आणि अशा पद्धतीनं आपला करमाळा तालुक्याचं नाव आपण तो देखील तुम्हाला सांगतो कुठंतरी चांगलं काम करणाऱ्या माणसाला आपण त्याच्या मागे उभा राहत नाही, हे सुद्धा दुःख आहे. आणि ते सुद्धा वारंवार बाहेर चर्चा होती, यायला असला कसला तालुका आहे बाबा, एवढी माणसाने कामं करून सुद्धा त्याला लोक रिझल्ट देऊ शकत नाहीत. ह्या सगळ्या गोष्टीचं बंधूंना आपण देखील आत्मपरीक्षण केलं पाहिजे आणि अशा पद्धतीनं एक चांगल्या काम करणाऱ्या माणसामागं खंबीरपणे उभा राहिलं पाहिजे. मामाचं तर सगळं चालू व्यवस्थित, आज राजुरीसारखं गाव आहे, खरंच प्रामाणिकपणे मामाच्या पाठीमागं उभा राहतंय. आणि राजुरी गाव मामा असं आहे की जे काम करतं त्याच्या मागं पाठीमागे खंबीरपणे उभा राहतात. अतिशय प्रामाणिक काम करणारी लोक आहेत, क्षेत्र मोठं आहे. मी तर ऊसाच्या बाबतीमध्ये इथं गेली 10-15 वर्ष झालं माझा संपर्क आहे, कधी आम्ही पार्टी बघितली नाही. कुणी सांगावं राजुरीत की बाबा इथं ह्याची पार्टीतला ऊस महाआबानी नेला नाही, तिथं आम्हाला अडचणी आणल्या, आम्ही ठामपणे सांगू शकतो. असे कष्टाळू शेतकरी राजकारणात कमी दिसतात पण रानात जास्त दिसतात. काही गावात आम्ही बघतो रानात कमी, गावात जास्त. अशा पद्धतीनं हे गाव आहे आणि काम करणाऱ्याच्या मागं पाठीमागं उभा राहतंय. आणि म्हणून मामासारख्यांनी या ठिकाणी लक्ष घातलं आणि एक फार चांगली वास्तू, चांगलं तुम्हाला सांगतो काम या ठिकाणी उभं राहिलं. दवाखाना पण अतिशय सुसज्ज आहे. मामाने आत्ताच नाव काढलं किंवा कॉन्ट्रॅक्टरने सुद्धा चांगलं काम केलंय आणि म्हणून चांगलं काम करणाऱ्याच्या मागं आपण खंबीरपणे उभा राहावं. आणि आज राजुरीकरांच्या या वैभवामध्ये किंवा शेतकऱ्यांच्या निश्चितपणे या सबस्टेशनचा चांगल्या पद्धतीनं फायदा होईल. आणि इथं असं होणार नाही की बाबा मामाच्याच पार्टीच्या लोकांना लाईट जाणार नाही, सगळ्या पार्टीला जाईल.
तिथं काय भेदभाव होणार नाही. आपल्या ह्यांच्यापेक्षा त्यांचा ऊस चांगला येऊ द्या, चांगली पिकं येऊ द्या, त्यांना देखील शुभेच्छा. आणि फक्त चांगलं काम करणाऱ्याला ज्यांनी केलंय त्याचं नाव घ्यायला काहीही लाजू नका, एवढीच आमची विनंती आहे. आणि भविष्यामध्ये अशाच पद्धतीने मामाच्या पाठीमागे उभा राहू. आदिनाथचा बी लेखाजोखा सांगितला, कारण आम्हाला ती तळमळ होती, मामा कधीतरी कुठंतरी बाबा, मी म्हणलं एखाद्याच कारखाना चालू झाला आणि एखाद्याच मुख्यमंत्री येतोय का उद्घाटनाला, अजून कोण आणतोय, आमले लोक म्हणतात त्या गुळवे आम्हाला फक्त सांगा, लय वरडत होता चालू होणार नाही, आता झालाय चालू म्हणावं. बंधूंना, आम्ही सुद्धा चांगलं काम केल्यानंतर जाहीर भाषणात सांगेल, नारायण पाटलांनी कारखाना चांगला चालवला, चांगला दर दिला, काय अडचण आहे? जे चांगलं केलं त्याला आम्ही छाती ठोकपणे सांगायला सुद्धा मागं पुढे बघणार नाहीये. पण अशी कमकुवत विचाराची लोक तुम्हाला सांगतो कधी विकास करू शकत नसतात. आणि म्हणून मामाचा दूरदृष्टिकोन आहे आणि मामा त्याच पद्धतीनं या आपल्या करमाळा तालुक्याचं कुठेतरी ऋण आहे की नेतृत्व केलेलं आहे लोकांनी, जिथं त्यांनी काम केलंय, मग 4 लोक मत असू द्या नाही तर 10 मत असू द्या, त्याचं इमानीत बरे काम करायचं, त्याच्याशी आपण प्रामाणिक राहायचं, ही मामाच्या विचारातनं आम्ही घेत असतो. आणि अशाच पद्धतीनं भविष्यामध्ये आपण काम करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा सगळ्याच्या वतीने मामाचा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद आबा.